नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अंतिम आनेवारी, जिल्हानिहाय, तालुकानिहाय व गावनिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की ज्या ज्या जिल्ह्याची अंतिम आनेवारी पन्नास पैशापेक्षा कमी येत असते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विमा भेटत असतो. याचबरोबर शासनाच्या इतर सवलती मोठ्या प्रमाणामध्ये त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटत असतात. आणि मित्रांनो, आता तुमच्या जिल्ह्याची सुद्धा मी या व्हिडिओच्या माध्यमातून अंतिम आनेवारी, तालुकानिहाय, गावनिहाय सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि अंतिम आनेवारी च्या आधारावरच संपूर्ण हे जे काही सगळे अनुदान असतात किंवा पीक विमा असतो तो आधारित असतो. त्यामुळे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अंतिम आनेवारी घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्याची संपूर्ण आनेवारी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. बीड जिल्ह्यामध्ये एकूण तेराशे एकोणऐंशी गावे आहेत, त्याच्यापैकी सातशे त्र्याण्णव गावाची आनेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आणि सहाशे चार गावाची अंतिम आनेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त, ज्यामध्ये परळी तालुक्यातील एकशे आठ गावाची आनेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. बीड तालुक्यातील पस्तीस गावाची आनेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आणि दोनशे चार गावाची आनेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त आहे. आष्टी तालुक्यातील एकशे सत्याहत्तर गावाची आनेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त आहे. पाटोदा तालुक्यातील एकशे सात गावाची आनेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त आहे. वडवणी तालुक्यातील एकोणपन्नास गावाची आनेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. शिरूर तालुक्यातील पंच्याण्णव गावाची आनेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. गेवराई तालुक्यातील एकशे ब्याण्णव गावाची आनेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. आंबेजोगाई तालुक्यातील एकशे सहा ता एकशे सहा गावाची अंतिम आनेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. केज तालुक्यातील एकशे पस्तीस गावाची अंतिम आनेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. माजलगाव तालुक्यातील एकशे सोळा गावाची अंतिम आनेवारी पन्नास पैशापेक्षा जास्त आहे. धारूर तालुक्यातील त्र्याहत्तर गावाची आनेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आहे. याचबरोबर आता हा झाला हा झाला बीड जिल्हा. आता पुढचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्याची अंतिम आनेवारी बघण्याचा प्रयत्न करूया, ज्यामध्ये परभणी जिल्ह्यातील परभणी तालुक्यातील एकशे अठ्ठावीस गावाची अंतिम आनेवारी सेहेचाळीस पैसे, जिंतूर तालुक्यातील एकशे एकोणसत्तर गावाची आनेवारी सत्तेचाळीस पॉईंट साठ पैसे, सेलू तालुक्यातील पंच्याण्णव गावाची अंतिम आनेवारी अंतिम आनेवारी अठ्ठेचाळीस पैसे, मानवत तालुक्यातील चोपन्न गावाची आनेवारी सत्तेचाळीस पॉईंट छप्पन पैसे, पाथरी तालुक्यातील छप्पन गावाची आनेवारी सत्तेचाळीस पैसे, सोनपेठ तालुक्यातील बावन्न गावाची आनेवारी पंचेचाळीस पॉईंट चौवेचाळीस पैसे, पालम तालुक्यातील ब्याऐंशी गावाची आनेवारी अठ्ठेचाळीस पैसे, गंगाखेड तालुक्यातील एकशे पा एकशे पाच गावाची अंतिम आनेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट पंचवीस पैसे, पूर्णा तालुक्यातील चौऱ्याण्णव गावाची अंतिम आनेवारी सत्तेचाळीस पॉईंट ऐंशी पैसे. अशा प्रकारे परभणी जिल्ह्याची अंतिम आनेवारी आहे. पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्यातील एकशे बावन्न गावाची आनेवारी सत्तेचाळीस पॉईंट पन्नास पैसे, कळमनुरी तालुक्यातील एकशे अठ्ठेचाळीस गावाची अंतिम आनेवारी सत्तेचाळीस पॉईंट सव्वीस पैसे, वसमत तालुक्यातील एकशे एकावन्न गावाची अंतिम आनेवारी अठ्ठेचाळीस पैसे, औंढा नागनाथ तालुक्यातील एकशे बावीस गावाची अंतिम आनेवारी सत्तेचाळीस पॉईंट पन्नास पैसे, सेनगाव तालुक्यातील एकशे तेहतीस गावाची अंतिम आनेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट पंच्याऐंशी पैसे. अशा प्रकारे हिंगोली जिल्ह्याची अंतिम आनेवारी होती. आता पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्यातील एकशे सव्वीस गावाची अंतिम आनेवारी अठ्ठेचाळीस पैसे, तुळजापूर तालुक्यातील एकशे पंधरा गावाची आणेवारी छप्पन पैसे, उमरगा तालुक्यातील शहाण्णव गावाची आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट त्रेसष्ट पैसे, लोहारा तालुक्यातील सत्तेचाळीस गावाची अंतिम आणेवारी बावन्न पैसे, भूम तालुक्यातील त्र्याण्णव गावाची आणेवारी बावन्न पैसे, परांडा तालुक्यातील एक्क्याण्णव गावाची आणेवारी बा बावन्न पैसे, याचबरोबर कळंब तालुक्यातील सत्त्याण्णव गावाची अंतिम आणेवारी त्रेपन्न पैसे, वाशी तालुक्यातील चोपन्न गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे. आता मित्रांनो पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्याची एकूण अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट सत्त्याऐंशी पैसे, ज्यामध्ये अर्धापूर तालुक्याची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट तेहतीस पैसे, नायगाव तालुक्यातील नायगाव तालुक्याची आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट तीन पैसे, हिमायतनगर अठ्ठेचाळीस, मुखेड अठ्ठेचाळीस, किनवट अठ्ठेचाळीस, नांदेड अठ्ठेचाळीस, धर्माबाद अठ्ठेचाळीस आणि कंधार अठ्ठेचाळीस. याचबरोबर माहूर तालुका सत्तेचाळीस पॉईंट पाच पैसे, हदगाव तालुका सत्तेचाळीस पैसे, याचबरोबर लोहा तालुका सेहेचाळीस पैसे, याचबरोबर बिलोली तालुका चौवेचाळीस पैसे, उमरी एकोणपन्नास, भोकर एकोणपन्नास, मुदखेड एकोणपन्नास आणि देगलूर एकोणपन्नास पैसे. अशा प्रकारे नांदेड जिल्ह्याची अंतिम आणेवारी एकूण पन्नास पैसेपेक्षा कमी आलेली आहे. आता पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. एकूण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तेराशे पंचावन्न गावाची अंतिम आणेवारी जाहीर झालेली आहे, ज्याच्यामध्ये पहिला तालुका आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील अनु आणेवारी चोपन्न पॉईंट सहासष्ट पैसे, फुलंब्री छप्पन पैसे, गंगापूर तालुका अठ्ठेचाळीस पैसे, खुलताबाद एकोणपन्नास पैसे, वैजापूर बावन्न पॉईंट तीस पैसे, सिल्लोड पन्नास पैसे, सोयगाव सत्तेचाळीस पैसे, पैठण त्रेपन्न पॉईंट तीस पैसे. अशा प्रकारे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची अंतिम आणेवारी जाहीर झालेली आहे. याचबरोबर मित्रांनो आता पुढचा जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील एकशे एकतीस गावाची आणेवारी एकोणपन्नास पैसे, मालेगाव तालुक्यातील एकशे बावीस गावाची अंतिम आणेवारी एकोणपन्नास पैसे, रिसोड तालुक्यातील शंभर गावाची आणेवारी एकोणपन्नास पैसे, मंगरुळपीर तालुक्यातील एकशे सदतीस गावाची आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे, कारंजा तालुक्यातील एकशे सदुसष्ट गावाची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पैसे, मानोरा तालुक्यातील एकशे छत्तीस गावाची आणेवारी एकोणपन्नास पैसे आणि अशा प्रकारे वाशिम जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आलेली आहे. तर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे गडचिरोली आणि गडचिरोली जिल्ह्यातील एकशे गडचिरोली जिल्ह्याची आणेवारी शंभर पैसेपेक्षा जास्त, ज्यामध्ये एकशे एकोणीस पॉईंट सतरा पैसे आहे, ज्याच्यामध्ये एकूण सोळाशे ब्याऐंशी गावं आहेत गडचिरोली जिल्ह्यामध्ये, त्याच्यापैकी पंधराशे चार खरीपाची गावे आहेत आणि एकूण खरीपाच्या पंधराशे चार गावाची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा जास्त म्हणजेच एकशे एकोणीस पॉईंट सतरा पैसे आलेले आहे. आता अशा प्रकारे या सर्व जिल्ह्यांची अंतिम आणेवारी आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर ज्या ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर भरपूर जिल्ह्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे, त्या जिल्ह्यामध्ये आता पंच्याहत्तर टक्के पीक विमा वाटप होणार आहे. आणि सध्या विम्याच्या खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा जो काही पीक विमा आहे तो आता क्लेमचं कॅल्क्युलेशन सुरू आहे. म्हणजे जे काही अंतिम आणेवारीचे अहवाल आलेले आहेत किंवा पीक कापणी प्रयोगांती जे काही अहवाल आलेले आहेत त्या अहवालाचं सध्या कॅल्क्युलेशन सुरू आहे आणि कॅल्क्युलेशन झाल्यावर या पंच्याहत्तर टक्के असेल किंवा पंचवीस टक्के असेल या पीक विम्याचं वाटप होणार आहे. अशा संदर्भातलं अंतिम आणेवारीनुसार पीक विम्या संदर्भातलं किंवा अंतिम आणेवारीचं अपडेट जिल्हानिहाय, तालुकानिहाय व गावनिहाय घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.